नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज खूप दिवसातून मी व्हिडिओला शू शूट करायला सुरुवात केली आहे. तर व्हिडिओ का बंद होते हे खूप कमेंट पण येत होत्या. तर विशेष काही कारण नव्हतं व्हिडिओ बंद करायचं, कारण की वेळच मिळत नव्हता. दोन महिन्यापासून मुलं जे आहे ते सुट्टींवर होते, इथं आले होते, त्याच्यामुळं मुलांमध्ये वेळ कसा निघून गेला कळालंच नाही. त्यामुळे मग म्हटलं चला आता वेळ आहे तर तुम्हाला सांगू पण आणि व्हिडिओला पण सुरुवात करू, म्हणून मग आजपासून परत सुरुवात केली मी व्हिडिओ अपलोड करायला पण सुरुवात करेल. तर बघा आपल्या एवढ्या दोन तीन महिन्यामध्ये काय झालं. तर आपल्या ज्या गाय शेळ्या होत्या त्या पण आपण विकल्या आणि गायी होत्या त्या पण विकल्या. गायींमध्ये फक्त एकच गाय ठेवली, दोन गाई तीन गायांमधून एकच राहिली, तर दोन गाय आपण विकल्या. खिलार आहे ती आहेच आणि खिलारला जे वासरू झालं होतं ते पण आहे. तर मी तुम्हाला दाखवते. आणि आपण त्या बदल्यामध्ये जे आहे शेतामध्ये डाळिंब लावलेलं आहे, डाळिंबाचा बाग, त्याकडे जास्त लक्ष देतो आता हे सगळं बंद करून. आणि बंद करण्याचं कारण काहीच नाही, परत चालू करायचं आहे आपल्याला. फक्त बाग जो आहे तो सेट करून घ्यायचा आहे दिवाळीपर्यंत. त्याचे जर तो सेट झाल्यानंतर मग आपण शेळ्या तर टाकणारच आहे. गायींचं तर नाही सांगू शकत, कारण की सांगता नाही येत गाय टाकू की नाही, पण मग शेळ्या तर आपण नक्की टाकणारच आहे. त्यासाठी आपण ब्रीडर पण तयार करतोय, तो पण मी तुम्हाला दाखवते. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी सगळं तुम्हाला आज दाखवते व्हिडिओमध्ये. जे आपलं खिलारला झालेलं वासरू इतकं मोठं झालं आहे तीन महिन्यामध्ये. हे बघा तीन महिन्याचं एवढं झालं आहे आता. आणि जे खिलार आहे ती इकडे, आणि एकच ठेवली आपण जर्शीमध्ये, ती तिला आता आठवा महिना चालू आहे. तर ती प्रेग्नेंट आहे, आठवा महिना आहे. तुम्हाला तर माहितीच आहे व्हिडिओमध्ये, मी मागे व्हिडिओ जे तीन महिन्याच्या आधीचे त्यांच्यामध्ये होतं. तर इकडे आहे आपल्या कोंबड्या, कोंबड्या खूप खूप प्रमाणात जास्त झालेले आहेत. इकडे राणी, हे बघ इकडे आहे कोंबड्यांचे पिल्लं झाले, आत्ता काढलेले पिल्लं आहे. हे बघ आत्ता ठेवले होते ते पिल्ले. तर शेळ्यांचे जे पिल्लं आहे ते नाही आहे, त्यामुळे मग आता याच्यामध्ये कोंबड्यांचे पिल्लंच ठेवतोय. हे बघ तर दोन कोंबड्यांचे पिल्लं होते त्याच्यामध्ये, दोघींचे पिल्लं आहे ते तेवढे, आणि बाकीचे कोंबड्या इकडे. तर मला अजून शेण पण काढायचं बाकी आहे, इव्हनिंगचा टाईम झालाय. हे बघा बाकीच्या भरपूर अशा कोंबड्या आहेत. हे बघा इकडे.
तर इथे काँग्रेसचे झाडं खूप झाले आता, ते पण काढायचे. बाकीचे खूप कामं चालू होते डाळिंबामध्ये, पण तिकडे पण काम होतं. तर मी तुम्हाला डाळिंब पण दाखवेन व्हिडिओ. आता ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तर नाही दाखवू शकणार, कारण की आज नाही जाणार आहे तिकडे. ज्यावेळेस तिकडे जाईन डाळिंबामध्ये त्यावेळेस तुम्हाला मी डाळिंब पण दाखवेन. हे बघा आपल्या इकडं चाळ, तर चाळीमध्ये दोन दोन चार गाड्या ज्या आहे त्या आपण कांदे विकले. कांद्यांना भाव पण आता सध्या चांगले होते. हे बघा कांदे खराब नाही आहे निघाले यावेळेस. मागच्या वेळेस दोन तीन गाड्या खराब निघाल्या होत्या. इथून एवढी पूर्ण चाळ अजून भरलेली आहे. आणि आपलं जे गिन्नी गवत होतं ते सगळं काढलं आहे. तर हे बघा इथं जे आपले शेळ्यांचे जे नेपर लावलेले होते ते सगळे आपण आता काढून इथं सोयाबीन केलेली आहे. तिकडे जो घास होता तो पण काढून टाकला आहे आणि रान जे आहे ते आपण तयार करून घेतलं, कारण की जे आपलं गवत होतं शेळ्यांचं त्याची मुळी चालत नव्हती त्यासाठी. आणि आज हवा खूप आहे, व्हिडिओमध्ये पण हवेचा आवाज येईलच. तर एवढं जे आपण मका क्रॉच जे लावलं होतं तेवढं ठेवलं आहे दोन गायांपुरतं, भरपूर होऊन जातं ते. तर हे बघा एवढी ज्याची वाढ झाली आहे. त्या बाजूने तर खूपच वाढलं आहे आणि त्या बाजूची अजून सोयाबीन दाखवते. तर ही सोयाबीन थोडी पातळ झाली आहे, काही एवढी नाही पण मग नॉर्मली पातळ झाली, व्हिडिओमध्ये जास्त दिसते. आणि इकडेही तर सोयाबीनला अजून तणनाशक नाही मारलं, तणनाशक मारायचं आहे. तणनाशक मारायला अजून वेळ आहे, कारण की पाऊस नाही आता, खाली ओलं लागतं त्यासाठी. तर पाऊस नसल्यामुळे मग थोडं थांबून घेतलं. तर खादी वगैरे झाले मारून त्याला. हे बघा एवढी आपली आता ही पाठीमागची सोयाबीन. तर मागच्या वर्षी पण इथे आपली सोयाबीनच होती, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीच असेल. आणि आता पण सोयाबीनच आहे. तर हे बघा ही गवताची वाढ बघा किती झाली इकडनं. आणि पाठीमागे आपले जे आहे घर वगैरे. जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी व्हिडिओ बघितल्यानंतर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोच जात पोहोचत जातील. आणि त्या बाजूला पण आपण मक्काच टाकलेली आहे, जे आपलं समोरचं जे रान आहे तिथे मला मी दाखवते. तर बाकी काही नाही, जे तळाशे तळ्याशेजारी आपण कांदे लावले होते तिथे डाळिंब लावलेले आहेत. मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवेनच. तर हे बघा इकडे एवढी पूर्ण मका केली.
हे बघ, इकडे एवढी पूर्ण मका आहे. तर वातावरण खूप सुंदर झालेलं आहे.